तिसऱ्या गुरुजींनी मला नापास केलं. नापास केलं त्यावेळी साळकर गुरुजींनी लक्ष ठेवला, एवढा मोठा विद्यार्थी हुशार नापास कसा काय झाला? म्हणून पाचवीचा वर्ग त्यांच्याजवळ होता आणि दुसरीचा वर्ग इथे होता आणि दुसरीत असताना ही शाळा बांधली. तर त्यांनी मला बोलवलं आणि मला पाचवीची गणिता घातली, पाचवीला शिकवत होते ती गणिता घातली आणि मी ती सोडवून दाखवली. सोडवून दाखवल्याबरोबर त्यांनी ताबडतोब सांगितलं, दप्तर घेऊन पाचवीत बस. अशा तऱ्हेची आठवण आहे. त्यामुळे आजच्या दिनी या सुवर्णदिनी शुभेच्छा देऊन मी माझं भाषण संपवतो.
या शाळेचा इतिहास खूप मोठा आहे. सर्वात प्रथम जर हिवाळ्यामध्ये कुठे शाळा झाली असेल तर ती परभणी ही पहिली शाळा असेल त्या हिवाळ्यामध्ये, तर ही एक पहिली शाळा म्हणून त्यावेळी निर्माण झाली होती. तदनंतर या ठिकाणी काही अजूनही त्या वयाची माणसं आहेत जेणेकरून चौथी शिकून सुद्धा शिक्षक झालेले आहेत. मग या शाळेमध्ये की अनेक असे विद्यार्थी घडवले आहेत की कोण डॉक्टर आहे, कोण ऑफिसर पण आहेत. खरोखरच शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. त्यावेळी मी माझ्या या सर्व बांधवांना, आम्ही सर्वच माजी विद्यार्थी आहोत, काही माझ्याही पेक्षा चांगले शिकलेले आहेत. मी फक्त 10वी शिकलेला मनुष्य आहे, पण माझ्याजवळ बसणारे जी सामने जी व्यक्ती आहेत ते ज्ञानी आहेत, माझ्यापेक्षाही ज्ञानी आहेत. पण हे ज्ञान प्राप्त करताना प्रथम गुरु कोण असेल तर ज्यावेळी बोट धरून चालवते ती आई आणि शिक्षणाचा मार्ग दाखवणारे हे गुरुजी. हे जीवनात दोन गुरु जर आपण जपले तर आयुष्यामध्ये कुठेही आपण कमी पडणार नाही. आताच मॅडम सांगितलं की मुलांच्या भविष्यासाठी किंवा मुलांच्या विकासासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. खरोखरच आपण माजी विद्यार्थी आहोत. आपल्या गावामध्ये असे खूप असे लोक आहेत की या शाळेमधनं घडून गेले आहेत आणि तिथपर्यंत जर आपण पोहोचलो तर निश्चितच आपण या आपल्या शाळेसाठी किंवा आपल्या शाळेत शिकणाऱ्या मुलांसाठी काहीतरी आपण त्यांच्या जीवनामध्ये प्रगती घडवण्यासाठी किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये चांगलं शिक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतो. त्यासाठी मगाशीच गुरुजी बोलले आपल्याला की एक आपल्याला साधारण संस्था निर्माण करावी लागेल. त्याच्यासाठी खरोखर आपण सर्वजण बसलात, त्यांनी जे आपल्याला वेळ देता येईल अशा लोकांनी त्यामध्ये सहभागी होऊन सहकार्य करावं, एवढीच मी माझ्या या बांधवांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
शाळा विकास आपण समितीची भूमिका घेणे सगळ्यांनी घेणे गरजेचं आहे. त्यासाठी विविध उपक्रम शाळेत घेतले पाहिजे. शैक्षणिक मार्गदर्शन केलं पाहिजे. कोणतरी बाहेरून असे प्रवक्ते बोलवायचे, त्यांच्यामार्फत मार्गदर्शन ठेवायचं. आपल्या क्षेत्रातील आता तुम्ही या ठिकाणी हे मेस्त्री आहेत, हे मेस्त्री काम सुद्धा ना ही एक सुंदर कला आहे, मेस्त्री कला. ती सुद्धा मुलांना या ठिकाणी काही काम करत असताना मुद्दाम त्यासाठी बोला, शाळेत काही काम करतात तर मुलांना बोलावून त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत प्रश्न विचारून तुम्ही ते त्यांची व्यवसायाबद्दल माहिती घेऊ शकता. तो दुसरा काम इलेक्ट्रिक काम करत असेल, फक्त मुलांना त्यांना हात लावायला देऊ नये, कारण ते याचं काम आहे, धोक्याचं काम आहे. म्हणून आपण काय केलं, लांब जाऊन त्यांना प्रश्न विचारायला लावले पाहिजे.
संपूर्ण दृष्ट्या आपण करून आपण आपल्या शाळेचा जास्तीत जास्त विकास बौद्धिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या करायचा आहे. या उद्देशाने आपल्याकडे हा मेळावा आयोजित केला. ह्या मेळाव्यानिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत, पण तेवढंच शिक्षक जे सांगतात, शिक्षक सांगतात, हे शिक्षक कसे असतात, नोकरीनिमित्त काही वर्ष इथे राहतात, पण आपली मुलं ही किंवा आपण कायमस्वरूपी ह्या गावात या शाळेच्या आपल्या ऋणानुबंध जुळलेले असतात. त्यानुसार आपण प्रत्येकाने फुल ना फुलाची पाकळी देऊन आर्थिक सहकार्य, ज्याला कोणाला आर्थिक सहकार्य जमत असेल त्यांनी बाबा शारीरिक श्रम करायचे, करायचे, ते कसं करायचं आहे, कोणाला बौद्धिक म्हणा किंवा वस्तू रूपात म्हणा, हे सहकार्य करायचं आहे. आपण सर्वांनी सहकार्य केल्याच्या नंतर कुठलीही गोष्ट पूर्ण अशी राहत नाही, सहकार्य सगळ्या गोष्टी होत असतात. त्यासाठी सर्वांची पूर्णतः हातभार लावावा अशी मी आपल्याला एक विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्याला एक सांगतो की आपल्याकडचं जे कंपाऊंड वॉल आहे, पूर्ण कंपाऊंड वॉल आहे, त्या कंपाऊंड वॉलमध्ये जी जागा आहे पूर्ण झाडं काढण्यासाठी आपण म्हणजे एक मी करतो, बाकी कोण काय देईल न देईल त्याचा विषय बाजूला नाही, पण जेसीबीच्या साहाय्याने आपण झाडाची कशी गरज आहे. एकचा पंप जर घ्यायचा असेल तर ॲडमिशन जर आपण नोंदणी केली आणि त्या नोंदणीनुसार जर शाळेला आपण दिला 50% अनुदानावरती तुमचा सहकार्य लागेल, एखाद्या शेतकऱ्याचं नाव देता येईल आणि बाकीचे सहकार्य आपण गावाला करायचं आहे. त्यासाठी एवढं सांगून फक्त योजनेवरती अवलंबून राहून आपण थोडंफार सगळ्यांनी सहकार्य केलं तर आपली शाळा पुढे करता येईल. आपल्याला पुढचे डिजिटल मध्ये करायचं असेल, काय करायचं असेल, आपल्या सर्वांच्या विचारांनी पूर्णतः सर्व शिक्षक म्हणा, पालक म्हणा, परिश्रम असतो विचारांनी आपण सर्व आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्यात उपस्थित राहिला आणि जास्तीत जास्त आपल्या त्या शाळेचा विचार करता, भौगोलिक परिस्थितीचा विचार करता अजून माजी विद्यार्थी उपस्थित असायला पाहिजे होते. ठीक आहे, पण सर्वांनी आजूबाजूच्या माणसांना सांगावं आणि त्यांना आपण आपल्या उपक्रमाचा, शाळेतील उपक्रमात भाग घ्यावी, त्याच्यामध्ये सहकार्य करावं, सहकार्य अशी मी आपल्याला विनंती करतो.